36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिवचिवाट थांबला, प्रवास जरा लांबला, घरट्याच्या ओढीने जीव हा ओथंबला. या उक्तीप्रमाणे दिवसेंदिवस पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास आणि सिमेंटच्या जंगलांमुळे घरापुढील झाडेच नष्ट होत असल्यामुळे आजच्या दुष्काळाच्या परिस्थितीत पक्ष्यांना हक्काचा निवारा मिळावा आणि दाणापाण्याची सोय व्हावी यासाठी कळवण शहरातील जणकाई विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कला शिक्षक मनीष देवघरे यांच्या संकल्पनेतून पक्ष्यांसाठी घरटी साकारली आहे. कडक उन्हामुळे मार्च महिन्यात जलसाठे आटू लागल्यामुळे अनेक भागात पिण्याच्या पाण्याचे गंभीर प्रश्न निर्माण झाले. मानवाची पाण्यासाठी पायपीट सुरू असताना पक्ष्यांचेही मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे आणि काही पक्षी नामशेष होत आहेत. मात्र आकाशातील पक्ष्यांची अवस्था बघून जाणकाई विद्यालयातील कला शिक्षक यांचे मन स्वस्थ बसू शकले नाही. त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या मदतीने टाकाऊ वस्तूंचा वापर करून पक्ष्यांसाठी सुंदर असे घरकुल निर्माण केले. पक्षी आपल्या पर्यावरणाचा अविभाज्य भाग आहे. पक्ष्यांमुळेच निसर्गाला खऱ्या अर्थाने सौंदर्य लाभलंय आणि म्हणून हे सौंदर्य आणि पक्ष्यांचे अस्तित्व टिकून राहावे, विद्यार्थ्यांमध्ये पक्ष्यांविषयी जिव्हाळा वृद्धिंगत व्हावा असा निर्धार जाणकाई विद्यालयातील कला शिक्षक आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी केला. विद्यार्थ्यांनी घरात असलेले टाकाऊ प्लॅस्टिकचे डबे, बॉक्स, निसर्गातील वाळलेल्या काड्या गोळा करून त्यापासून आकर्षक आणि सौंदर्यपूर्ण अशी पक्ष्यांसाठी घरटी बनवून त्यांच्या घराच्या आजूबाजूला, शाळेच्या आवारात, झाडांवर, शेतात लावून पक्ष्यांसाठी अन्नपाण्याची सोय केली आहे. गेल्या 7 वर्षांपासून हा उपक्रम विद्यालयात राबवला जातोय. या उपक्रमाचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब कोठावदे, मुख्याध्यापक MB Joshi, HV Dashpute, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी व शहरातून भरभरून कौतुक केलं जात आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी महेश शिरोरे, देवळा.